नमस्ते. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विशेष प्रयत्नातनं त्याला एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा असा लौकिक मिळालेला आहे. आणि आपण खरंच सगळीजण भाग्यवंत आहोत की योग दिन आणि योगाचा असणारा जो आविष्कार आहे तो आविष्कार आपल्या ह्या प्राचीन भारत भूमीमध्ये झालेला आहे, या हिंदुस्थानामध्ये झालेला आहे. आणि म्हणून असणाऱ्या ह्या आपल्या योग साधनेचा प्रसार प्रचार हा जगभर व्हावा आणि तो होत असताना आपल्या असणाऱ्या शेजारी, आपल्या असणाऱ्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा त्याचा प्रसार वाढावा या उद्देशानं आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आमच्या भगिनी तृप्तीताई धोडमिसे यांनी एक अभिनव संकल्पना राबवलेली आहे. ही संकल्पना अशी आहे, आता आषाढीची यात्रा सुरू आहे, सर्व वारकरी निघाले पंढरीला, पंढरपुराला, पंढरपुरात पांडुरंगाच्या दर्शनाला, आणि म्हणून वारकऱ्यांच्या असणाऱ्या संगीताच्या तालावरती योग साधना करणं आणि त्यातनं एक निरामय, निरोगी आणि सकस आणि सदृढ अशा पद्धतीचं आयुष्य जगणं. मला या निमित्तानं सर्व शिराळा विधानसभा मतदारसंघामधल्या सहकारी जिल्हा परिषदेचे असतील, महसूल यंत्रणेचे असतील, अन्य असणाऱ्या शासकीय सर्व संवर्ग असतील, तसेच निमशासकीय संवर्ग असतील आणि त्याचबरोबर इतर संस्था असतील, या सर्व संस्थेच्या असणाऱ्या सहकार्याने या निमित्तानं आणि आम तमाम नागरिकांना सुद्धा आवाहन करायचे की या असणाऱ्या योग दिनाच्या निमित्तानं आपण प्रत्येकानं योग साधना करावी आणि ह्या सरकारच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हा जो स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे त्यामध्ये सहभागी व्हावं. मला तुम्हाला या निमित्तानं हे परत एकदा आवाहन करायचंय की देशातील पंचवीस टक्के जनतेचं आरोग्य हे निरामय झालेलं आहे फक्त योग साधनेच्या माध्यमातून. ही पंचवीस टक्केची असणारी मर्यादा ही पन्नास टक्क्यावरती कशी जाईल यासाठी आपण सगळ्या मंडळींनी हातात हात घालून एकामेकांना सहकार्य करूया आणि एक निरोगी भारत, निरोगी जिल्हा आणि निरोगी महाराष्ट्र या निमित्तानं निर्माण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.